नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
असाही एक अनोखा विमानातील लग्नाचा 35वा वाढदिवस. वाढदिवस, लग्न वाढदिवस, लग्न सोहळे, साखरपुडे हे आनंदी कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम घेऊन साजरे केले जातात. पण सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम आणि त्यांची धर्मपत्नी सो सीमा कदम यांनी आपला 35वा लग्न वाढदिवस चक्क विमानात साजरा केला. यासाठी त्यांनी कोल्हापूर ते मुंबई असा आपल्या लग्न वाढदिवसाच्या दिवशी विमान प्रवास करून एक अनोखा असा लग्न वाढदिवस आकाशात स्वच्छंद भरारी मारताना मनसोक्त आनंद घेत साजरा केला. यातून त्यांनी मानवी समाजाला आपल्या धक्काधक्कीचे ताणतणावाचे जीवन सोडून आनंदी जीवन कसे जगावे हे त्यांनी विमानातील लग्न वाढदिवस साजरा करून एक आनंदी जीवनाचा मूलमंत्र सर्वांसमोर ठेवून आपले जीवन आपणच सुखी कसे करावे त्याचा त्यांनी आदर्श जणू समाजाला दिला आहे. जीवन जगत असताना सुख आणि दुःख यातून पुढे जाऊन जीवन कसे सुखी करावे, यासाठी आनंदी कसे जगावे, आपणच ती संधी कशी उपलब्ध करून घ्यावी, यासाठी त्या उभयतांनी आकाशात भरारी मारून साजरा केला लग्न वाढदिवस खरोखरच कौतुकास्पद आणि अभिनंदनीय आहे. यापूर्वी त्यांनी वृद्धाश्रम, अनाथाश्रम, ऊसतोड मजूर यांच्या वाड्या वस्तीवर आणि इतर सामाजिक संस्था या ठिकाणी जाऊन आपला लग्न वाढदिवस त्यांनी साजरा केला आणि समाजातील एकाकी आणि दुःखी जीवन जगणाऱ्यांना सुखाचा, आनंदाचा क्षण उपलब्ध करून दिला आहे. परंतु एका अनोख्या पद्धतीने जीवनातील काही महत्त्वाच्या आठवणींचा आनंद घेणे हा जो काही आगळा वेगळा छंद आहे, तो त्यांनी या लग्न वाढदिवसाच्या निमित्ताने घेण्याचा प्रयत्न विमान प्रवासातून केला आहे. आज धक्काधक्कीच्या जीवनात माणसाला मनसोक्त आनंद घेऊन जीवन जगणे अशक्य झाले आहे. अशा धक्काधक्कीच्या जीवनातही आपण जीवनाचा आनंद घेऊ शकतो हे या उपक्रमातून त्यांनी सर्वांसमोर ठेवलं आहे आणि खरोखरच ही कौतुकाची बाब मानावी लागेल. मानवी जीवन जगत असताना दुःखाचा सामना करावा आणि त्यातूनच आनंद शोधावा, हेच जणू काही या उपक्रमातून त्यांनी समाजाला संदेश दिला आहे. बोरगाव प्रतिनिधी अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.